आज आषाढी अमावस्या, आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि shravan महिना सुरू होण्याच्या आधीचा दिवस. shravan महिना म्हटलं की अनेक सणांची लगबग सुरू होते आणि ह्या सगळ्या सणांच्या स्वागताची तयारी म्हणून आपण आपल्या घरात असलेले सगळे दिवे काढतो आणि त्याला स्वच्छ करतो, उजळतो. येणाऱ्या पवित्र ह्या सगळ्या वातावरणाचं स्वागताची ही तयारी असते. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा सण. ह्या निमित्तानं आपल्या मनावरची काजळी देखील दूर होते आणि ह्या सगळ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण रमून जातो. रसिक हो, आपण जाणताच की Chaturmasatil Kahani ह्या सिरीजमध्ये आम्ही ह्या सगळ्या व्रतवैकल्यांशी निगडीत असणाऱ्या कहाण्या आपल्यापर्यंत पोहोचवतो आहोत. आजही आपण ऐकणार आहोत दीप अमावस्येची kahani. ऐकूया दीप अमावस्येची kahani.
ऐका दीपकांनो तुमची kahani. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासू धीरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून गेल्यावर ते सगळं बंद पडलं. पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करीत आहेत. कोणाचे घरी जेवावयास काय केलं होतं, कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागतायत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावाच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातलाय, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी मनोभावे माझी पूजा करीत असे. जिथे असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. मेणा पाठवून तिला घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुम्हा आम्हावरचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.
आमच्या deepvanti ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.